नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की अतिवृष्टी रब्बी अनुदान वाटपाला या संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट आपण बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यांमध्ये आता खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं झालेल्या नुकसानीसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मदतीचे पॅकेज जाहीर करण्यात आलेलं होतं. यांच्या संदर्भातील जे काही शेतकरी पात्र झालेले आहे तर शेतकऱ्यांच्या अनुदानाचे आता वितरण केले जाणार आहे. परंतु बरेच सारे शेतकरी आता फार्मर I D असलेले, बरेच सारे शेतकरी फार्मर I D pending असलेले किंवा सा-, बरेच सारे शेतकरी असे की त्यांच्या फार्मर I D बनलेले नाही किंवा खातेधारक आहेत परंतु मृत्यू झालेला आहे किंवा खातेधारक असलेल्या अशा खातेदारांचं अनुदान वितरण झालेलं नाही. यांच्यासाठी आता एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वरिष्ठ लेखकांची एक बैठक पार पाडलेली होती. या बैठकीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाला विभागाचे आयुक्तांना अनुदानाचे वितरण तत्काळ करण्यासाठी निर्देश देण्यात आलेले होते. म्हणजेच की आता शेतकऱ्यांना kyc खाद्य देखील प्रकाशित करण्यासाठी, अ, देखील निर्देश देण्यात आलेले होते. म्हणजे की दोन तीन दिवसामध्ये ही प्रक्रिया सुरू झाली. मात्र राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत्या, त्या पूर्णपणे जे काही कर्मचारी असतील किंवा वरिष्ठ अधिकारी असतील यांच्यामध्ये व्यस्त झालेले होते. व पुन्हा अनुदानाच्या वितरणाला कुठेतरी खीळ बसलेली होती. ज्या जिल्ह्यांमध्ये अनुदानाच्या kyc खाद्य प्रत-, म्हणजे प्रकाशित करण्यात आलेलं होतं यांच्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून देखील kyc माध्यमातून आ-, आली होती. म्हणजे गेल्या पाच ते दहा दिवसामध्ये हा दिवसांपासून kyc केलेली शेतकरी सुद्धा अनुदानाच्या वितरणासाठी प्रतीक्षेत आहे. अशा सर्व प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांचं वितरण करण्यासाठी आता मोहीम पुन्हा ऍक्टिव्ह करण्यात आलेली आहे. व आता वीस डिसेंबर एकवीस डिसेंबर पर्यंत आचारसंहिता पर्यंत असणार आहे व वीस तारखेला निवडणूक व एकवीस तारखेला आचारसंहिता असणार आहे. परंतु आचारसंहितेमध्ये व नैसर्गिक आपत्ती अनुदानामध्ये वितरण करण्यासाठी कुठल्याही प्रकारचे निर्बंध नाही. यांच्यामध्ये आता तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून एक प्रक्रिया पार पाडण्यात आलेली होती. तीन तारखेपासून बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांमध्ये विशेष मोहीम हाती घेतलेली होती, ज्यामध्ये तीन डिसेंबर, चार डिसेंबर किंवा पाच डिसेंबर पर्यंत मोहीमच्या माध्यमातून लाभार्थ्यांना kyc करून घेतली जाणार आहे. पाच डिसेंबर पासून kyc केलेल्या शेतकऱ्यांना पूर्वी सुद्धा प्रक्रिया पार पाडण्यास शेतकऱ्यांना अनुदान वितरण देखील कुठेतरी आता प्रशासनाच्या माध्यमातून पाडली जाणार आहे. म्हणजेच की आता मी kyc साठी साधारणपणे प्रत्येकी जिल्ह्यांमध्ये पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार अशा प्रकारामध्ये लाभार्थी आहेत. व अहिल्यानगरचं उदाहरण घेतलं तर साधारणपणे पंच्याऐंशी हजार, सोलापूरमध्ये पंच्याऐंशी हजार आहे व बीडमध्ये त्रेसष्ट हजार आहे किंवा इतर भरपूर जिल्ह्यांमध्ये असे फार्मर I D वगैरे बनलेले नाहीत असतील असे अनुदान आहेत, म्हणजे शेतकरी आहेत, लाभार्थी आहेत व अनुदानाच्या वितरणाची वाट पाहत आहेत. साधारणपणे पाच डिसेंबर पासून हे अनुदान वितरण होईल अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली होती. धन्यवाद.